तुमचे ओव्हरवेट असेल आणि ते कमी करण्यासाठी तुम्ही त्रस्त असाल, खूप प्रयत्न केले पण ते कमी होत नाही, तुम्ही हतबल झाला असेल, वजन तुमचे कसानेच कमी होत नसेल आणि तुम्ही असं काही शोधत असाल ज्यामुळे तुमचे वजन तर कमी होईल परंतु तुम्हाला जास्त वर्कआउट करायची गरज लागणार नाही, तुम्हाला जास्त त्रास घेऊन वजन तुमचं कमी करायचं नसेल, वजन कमी करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले असतील पण तरी देखील तुमचं वजन कमी झाले नसेल, जिम केली, योगा केला, झुंबा केला, दिवस दिवस उपाशी राहिला असेल तुम्ही आणि तरी देखील वजन कमी झाले नसेल, 1 किलो काय 1 ग्राम पण वजन कमी झाले नसेल, वजन कमी करण्यासाठी काय करावे ज्यामुळे तुम्ही त्रस्त झाला आहात. वजन कमी करायचे तर आहे पण ते साध्या पद्धतीने, पण कसे करावे समजत नसेल तर तुमच्यासाठी एक भन्नाट औषध मी घेऊन आलेली आहे. हे औषध घेतल्यानंतर तुमच्या शरीरावरती 1 ग्रामसुद्धा चरबी राहणार नाही. वजन झपाट्याने कमी होते या औषधाने, परंतु इतर हेल्थ इश्यू जरी असतील ते देखील तुमचे कमी होतात. शिवाय या औषधांचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. या औषधामुळे तुमचे महिन्याला तब्बल 10 ते 15 किलोपर्यंत वजन कमी होणार आहे. या औषधामुळे चरबी सुकत नाही तर चरबी डायरेक्ट वितळण्याचे काम हे औषध करत असते. हे औषध घेतल्यानंतर वजन कमी होते, कमी झालेले वजन परत वाढत नाही. या औषधांमध्ये पूर्ण आयुर्वेदिक घटक आहे ज्यामुळे तुम्हाला कुठलेही साईड इफेक्ट होत नाही. हे औषध गरम पडत नाही किंवा ह्या औषधामुळे कुठलाही तुम्हाला त्रास, हेल्थ इश्यू होत नाही, पोटामध्ये आग वगैरे पडत नाही. हे औषध पूर्ण थंड आहे. तुम्हाला वजन किती किलो कमी करायचे आहे त्यानुसार हा कोर्स तुम्ही घेऊ शकता. हे औषध पूर्ण आयुर्वेदिक आहे, याचे काहीही साईड इफेक्ट नाही. जर तुम्हाला वात असेल, पित्त असेल, शरीरात उष्णता भयंकर असेल तर ती देखील कमी करण्यासाठी हे औषध आजच बुक करा. हे औषध बुक करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपवरती तुम्ही संपर्क साधा आणि तुमचं औषध जे आहे ते आजच बुक करा. औषध जे आहे ते लिमिटेड स्टॉकमध्ये असतं, त्यामुळे पटकन तुमची ऑर्डर बुक करा. औषध बुक करा. वजन नुसते कमी होत नाही या औषधामुळे, तर केस गळती पण थांबते, चेहऱ्यावरचे काळे वांग किंवा डाग असतील तर ते देखील निघून जातात, चेहरा क्लीन नितळ होतो, शरीरात उत्साह वाढतो, एनर्जी लेवल वाढते, काम करण्यास जर कंटाळा येत असेल तर तो देखील तुमचा निघून जातो, शरीरातली मरगळ निघून जाते. आणि आत्ता थंडीचे दिवस सुरू होणार आहे तर थंडीचा सीझन जो आहे वजन कमी करण्यासाठी, झपाट्याने वजन कमी करण्यासाठी, इतर हेल्थ इश्यू कमी करण्यासाठी थंडीचा सीझन जो आहे तो खूप चांगला असतो आणि ह्या थंडीच्या सीझनमध्ये जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आजच आपली दुर्गा हर्बल पावडर जी आहे ती ऑर्डर करा. आता ही पावडर जी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीचा हा पाऊच आहे. रात्रीचं एक औषध आहे आणि सकाळचं एक औषध आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते हे जे औषध आहे दुर्गा हर्बल पावडर, हे डिटॉक्स पावडर आहे. ही डिटॉक्स पावडर जी आहे ती चमचाभर आपल्याला सकाळी घ्यायची आहे. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या आपल्याला एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकायची आहे आणि एक उकळी आणायची आहे किंवा 2 मिनटं तुम्ही उकळून घ्यायचं आहे आणि चहासारखं गाळून आपल्याला चहासारखंच प्यायचं आहे सकाळी झोपेतून उठल्या उठल्या. जर तुम्हाला बीपी किंवा थायरॉईडची गोळी असेल तर हे औषध घेण्याच्या अगोदर तुम्ही बीपी किंवा थायरॉईडची गोळी जी आहे ती घेऊ शकतात. शुगरची गोळी यानंतर तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर हे जे औषध आहे रात्रीची एक पावडर आहे, ती रात्रीची पावडर जी आहे ही पावडर जी आहे ती तुम्हाला रात्री झोपायच्या अगोदर घ्यायची आहे. हे जे औषध आहे हे रात्री जेवण झाल्यानंतर 1 ते 1.5 तासाने आपल्याला हे औषध घ्यायचं आहे. म्हणजे रात्री झोपण्याच्या अगोदर आपल्याला हे औषध घ्यायचं आहे. सेम प्रोसेस आहे, एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकायची, उकळून एकच उकळी काढायची आहे, 2 मिनटं उकळून घ्यायचं, त्यानंतर चहासारखं गाळून तुम्हाला प्यायचं आहे. ही जी पावडर आहे ही चरबी जी आहे शरीरावरची वितळवते. चरबी वितळायचं काम जे आहे ही पावडर करत असते. चरबी कुठल्याही प्रकारचे सुकत नाही, त्यामुळे तुमचं वजन जे आहे ते परत वाढत नाही. भरपूर लोकांनी वजन कमी केलेले आहे. मी स्वतः महिन्याला 14 किलो वजन कमी केलेलं आहे ह्या पावडरमुळे. ह्या पावडरचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. ही पावडर जी आहे शरीरातली शुगर लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये ठेवते, शरीरातली उष्णता कमी करते. ह्या पावडरमध्ये आवळ्याचं प्रमाण आहे, त्यामुळे तुम्हाला शरीरामध्ये आपसुकच थंडावा निर्माण करायचं काम करत असते. वात असेल, पित्त असेल, ॲसिडिटी शरीरामध्ये भयंकर होत असेल तर ही पावडर ते सुद्धा कमी करते. शरीरात वाढलेली उष्णता आणि नेहमी जेवण केल्यानंतर जी आपल्याला जळजळ होते ती जळजळसुद्धा या पावडरमुळे कमी होते. पित्ताचा त्रास जो तुम्हाला कित्येक वर्ष असतो, थोडं खाल्लं तरी जळजळ होत असेल किंवा पित्त होत असेल, वेळी अवेळी खाल्ल्यानंतर पित्त होत असेल तर ह्या ज्या दोन्ही पावडरी आहे, एक सकाळची पावडर आणि एक रात्रीची पावडर, अशा दोन पावडरी ज्या या आहे ह्या पावडरींचा कोर्स कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला परत पित्ताचा त्रास उद्भवत नाही. ह्या पावडरचा कोर्स सांगितला जातो कारण जर आजार एकदा बरा झाला तर त्याच्यानंतर तो आजार पुन्हा पुन्हा उद्भवू नये, त्यासाठी आपल्याला हे औषध जे आहे त्याचा कोर्स आपल्याला कंप्लीट करावा लागतो. तुम्हाला जर हे औषध पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि आजच आपली ऑर्डर जी आहे ती बुक करा. हे औषध जे आहे ते लिमिटेड स्टॉकमध्ये असतं, कारण जितक्या प्रमाणात ऑर्डर येतात तितक्या प्रमाणातच ते सेल होत असतं. दर महिन्याला स्टॉक बनत असतो. या औषधामध्ये कुठलंही केमिकल नाही.
कुठलाही त्याला टिकवण्यासाठी कुठलंही केमिकल वापरलेलं नाही आहे. हे औषध 5 वर्षाच्या मुलापासून 85 वर्षाच्या माणसापर्यंत हे औषधाची ट्रीटमेंट आपण देत असतो. PCOD असेल, PCS असेल, थायरॉईड असेल, शुगर असेल, कुठलाही तुम्हाला आजार असेल आणि तुम्हाला जर औषध हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.